पांडुरंगा करू प्रथम नमन दुसरे चरण संतांच्या, त्यांच्या कृपादान कथेचा विस्तार बाबाजी सद्गुरु दास तुका. गुरुर् ब्रह्मा गुरु विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरे नमः. ओम नमो ज्ञानेश्वरा करुणा करा तुदयाळ, तुमचा अनुग्रह लाभलो पावन झालो चराचरी. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. प्रिय भाविक संत सज्जन हो, आज सालाबाद प्रमाणात श्री अखंड हरिनाम सप्ताह आपल्या गावात संपन्न होत आहे. अखंड महायज्ञाचा किंवा अखंड हरिनाम सप्ताहाचा आजचा दुसरा दिवस आहे. म्हणून सेवेकरता घेतलेला अभंग जगद्गुरु तुकोबारायांचा सुंदर अभंग आहे. गुरुचरणी ठेविता भाव आपोआप भेटी देव, मनमने गुरुसी भजावे रूप ध्यानासी अनावे. देव आहे गुरुपासी वारंवार सांगू किती, मनमने गुरुसी भजावे रूप ध्यानासी अनावे. तुका म्हणे गुरु भजनी देव भेटे धनी मनी, मनमने गुरुसी भजावे रूप ध्यानासी अनावे. सुंदर अभंग आहे. सांगायचं म्हणजे एवढं अखंड महायज्ञ आपल्या गावात चालू आहे, म्हणून भाग्यवान पुण्यशील आपण मंडळी आहोत. सांगायचं म्हणजे एवढंच, यासाठी भक्तीची व नामस्मरणाची गरज आहे. त्या कलियुगात जर देवापर्यंत जर आपल्याला पोचायचं जर असेल तर हरी प्राप्तीशी उपाय धरावे संतांचे ते पाय. देवाजवळ जर पोचायचं असेल तर संतांना शरण गेलं पाहिजे. शरण गेले आणि काय होते फळ, तुका म्हणे कुळ उद्धरिलं. आपण कोण आहोत याची जाणीव होते. म्हणून आपण नेमकं कोण आहोत याची जाणीव होण्यासाठी महाराज सांगतात, त्या देवाची भेट आणि ओळख होण्यासाठी गुरुचरणी ठेविता भाव आपोआप भेटे देव. आपला भाव नाही, नाही का हो? देव पावल काय, तो आहेच काय, ओके ना. आपण तर्क अनर्थ लावतो, कारण म्हणी नाही भाव म्हणे देवा मला पाव. देव अशानं पावायचा नाही हो, भाव पाहिजे. भाव तिथे देव आहे, भावपूर्ण तुम्ही देवाची भक्ती करा, देव आपलासा झाल्याशिवाय राहत मात्र काय शंका नाही. आपण नेमकं कोण आहोत याची जाणीव करून घेतली पाहिजे. एकदा जाणीव झाली, जिकडे पावे तिकडे देव भाविकांना दिसे वाव. ओ राम देव होता, राम देव होता, पण देवपण येण्यासाठी त्यांना वशिष्ठ मुनींना शरण जावं लागलं. त्यावेळी रामाला कळलं की मी राम देव आहे. भगवान श्रीकृष्ण देव होता, पण देवपण येण्यासाठी त्यांना संदीपनाला शरण जावं लागलं. आणि त्यावेळेस त्याला कळलं की मी देव आहे.
आपण सुद्धा देव आहोत हे कळण्यासाठी आपल्याला सुद्धा काय करावं लागणार आहे? गुरु करावं लागणार आहे. गुरु का करावा? तर गुरु करणे म्हणजे माणसाचा दुसरा जन्म. म्हणून गुरुसे भजावे, रूप ध्यानासे आणावे. आपण कोण आहोत त्याची जाणीव करण्यासाठी आपण गुरु केलं पाहिजे. सद्गुरु वाचून सापडेना सोय, धरावे ते पाय आधी आधी. आपणा सारखे करते तात काळ, नाही काळ वेल तया लागे. आपणा सारखे करते तात काळ. किंवा आम्ही बिघडलो तुम्ही बिघडे ना, परिसाच्या संख्येलो हो बिघडला. आम्ही बिघडलो नाही, आम्ही घडलो तुम्ही घडाल, पण कशाने? परमार्थाने. म्हणून का गुरु करावा? गुरु करणे म्हणजे माणसाचा दुसरा जन्म. मग आपला अनेक गुरु आहेत, तर पहिला गुरु कोण? तर आपला आई वडील. पहिला आपला आई वडील, दुसरा गुरु शिक्षक, तिसरा गुरु सद्गुरु आणि पाचवा गुरु शिवमंगलम, ज्याच्या आपण आज्ञेत राहतो तो गुरु. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. अहो गुरु का करावा? तर गुरु करणे म्हणजे माणसाचा दुसरा जन्म आहे. नामदेवाने देवाला जेववली हो. देव लहानपणापासून नामदेवासंग, नामदेवाला देव भेटला पण ओळखता आलं नाही. नामदेवाला देव भेटला पण ओळखता आलं नाही. मायबापानं तुम्हा आम्हाला सर्वांना देव भेटलेला आहे, फक्त ओळख झाली पाहिजे. एकदा का त्या देवाची ओळख झाली तर या जगात आपल्याला काही कमतरता पडणार नाही, एवढं बोलणं अवघड ठरणार नाही. म्हणून त्या देवाची ओळख आणि भेट कोण करून देतात? तर सद्गुरू. म्हणून सद्गुरू नुसता गुरु करून सुद्धा काही फायदा नाही, तर गुरुचरणी ठेविता भाव आपो आप भेटे देव. सर्व ठिकाणी परब्रह्म परमात्मा हे याची जाणीव झाली पाहिजे. आणि एकदा जाणीव झाल्याच्या नंतर या जगात आपल्याला काही कमतरता नाही. चांगदेवाने 1400 वर्ष तपश्चर्या केली. किती? 1400 वर्ष या कलियुगात जगला तो चांगदेव. पण शेवटला चांगदेव कोरा तो कोराच राहिला हो, कोरा तो कोराच राहिला. सांगायचं म्हणजे एवढंच, ज्या वेळेस हे निवृत्ती ज्ञानदेव सोपान आणि मुक्ताबाई हे चांगदेवाला शिष्याने सांगितलं की त्या चांगदेवाला सांगितलं की ह्या पृथ्वीतलावर 4 विभूते जन्माला आलेले आहे. 4 विभूते जन्माला आलेले आहे. चांगदेवाचा एक नेम होता, एक वर्ष 12 महिन्याची तपश्चर्या, 12 महिना पूर्ण झाल्याच्या नंतर जटा झाडायचा. त्या राज्यात माणसं मेलेली जाळत नव्हती, अशा उकरीच्या जागेवर टाकायचे. आणि चांगदेवाची तपश्चर्या पूर्ण झाली की चांगदेव धावत जायचा आणि त्या मेलेल्या माणसाला स्पर्श केला तर माणसं जिवंत व्हायची मेलेली. पण त्याच वर्षी चांगदेवाची तपश्चर्या पूर्ण व्हायला 4-8 दिवस बाकी होत आणि त्याच वाटेनं निवृत्ती ज्ञानदेव सोपानाने मुक्ताबाई चाललेले आहे.
त्या मुक्तेने विचारलं, दादा यंदा काय कोरोनाची साथ पसरली का, एवढी माणसं इथं मेलेली आहेत? हो म्हटलं. म्हणलं मेलेली माणसे अशी ढोरांसारखी का टाकलेली आहेत, उघड्यावर का टाकलेले आहेत? त्याने सांगितलं, ह्या राज्यात एक योगी चांगदेव आहे, त्यांनी 1400 वर्षे तपश्चर्या केलेली आहे. त्याची तपश्चर्या पूर्ण झाल्याच्या नंतर तो येतो, त्या मेलेल्या माणसांना स्पर्श केला की मेलेली माणसं जिवंत होतात. दादा, चांगदेवाची तपश्चर्या पूर्ण व्हायला किती दिवस आहे? म्हणलं 7-8 दिवस आहे. जर 7-8 दिवसाच्या आत जर या माणसांना आपण जिवंत केली तर त्या कुटुंबात ते राहतील नाही का हो, सर्वांना आनंद वाटेल. म्हणलं हे शक्य नाही. म्हणलं दादा का शक्य होणार नाही, मी जिवंत करू का? म्हणलं तुझी जर आज्ञा जर असेल तर दादा मी यांना जिवंत करतो. त्या छोट्याशा मुक्ताबाईने त्या मेलेल्या माणसाला कारे झोपला चला पळा असं म्हटल्याच्या नंतर धडाधड जी माणसं उठली, आपल्या घरोघर गेलेली आहेत. ही वार्ता चांगदेवाला कळली की त्या लहानशा मुक्तेनं मेलेली माणसं जिवंत केली आहे, म्हणजे आपल्यापेक्षा ते श्रेष्ठ आहेत. म्हणून चांगदेव ज्यावेळी वाघावर बसून ज्यावेळी ह्या चौघांना जाण्याचा प्रयत्न केला, पण पहिला पत्र पाठवला. पत्र काय लिहायचा हे ज्ञान नव्हतं. साष्टांग जर केला तर आपल्यापेक्षा मोठा होतोय आणि आशीर्वाद दिला तर आपल्यापेक्षा लहान आहे. मोठ्याने लहानांना कशाला भेटायला जायचं, मोठ्याने लहानांना कशाला भेटायला जायचं, पण लहान जर म्हणला तर आमच्यापेक्षा ते मोठे होते. म्हणून त्या शिष्यांजवळ कोरा कागद पाठवला. कोरा कागद पाठवल्याच्या नंतर म्हणलं हा घेऊन जा आणि त्यांना द्या. निवृत्तीनाथांच्या हातात तो कागद दिला त्या शिष्याने. निवृत्तीनाथांनी मागून पुढं बघितलं तर कोरा. ज्ञानोबारायांनी सांगितलं, दादा काय मागं पुढं बघता, माझ्याकडे द्या. त्याने बघितलं तोही कोरा. सोपानाच्या हातात तो कागद गेला, मागं पुढं बघितलं कोरा. मुक्ताबाईने तो कागद असा विस्कवून घेतला, मागं पुढं बघितलं तो कोरा. देवा ज्ञानदेवा, चांगदेवानी म्हणतो 1400 वर्ष तपश्चर्या केली, अजून कोरा तो कोराच राहिला, दादा कोरा राहिला. मुक्ते असा बोलू नये. आणि म्हणून ही वार्ता जाऊन चांगदेवाला सांगत, चांगदेवाला क्रोध आला, राग आला आणि त्या रागाच्या भरात वाघावर बसून त्या चौघा भावंडांना भेटण्याचा प्रयत्न केला. पण हे चौघा भावंडांना कळलं की चांगदेव आपल्या भेटीला येणार आहे. त्यावेळी निर्जीव भिंत चालवली, बोलवीला रेडा चालविली भिंते आणि चांगदेवाला उतरली. त्यावेळेस भिंत चालवली आणि त्यावेळेस चांगदेवाची उतरली. चांगदेव वाघावरून खाली उतरला आणि धावत गेला आणि त्या मुक्तीला शरण गेला. शरण गेली आणि काय होते फळ, तुका म्हणे मूळ उधळी तुका म्हणे कुळ उदरेल, तुका म्हणे कुळ उदरेल. शरण गेले आणि काय होते फळ, तुका म्हणे कुळ उद्धरील. तो 1400 वर्ष ज्याने तपश्चर्या केली तो 1400 वर्षाचा चांगदेव त्या लहान मुक्तीला शरण गेला. माझी मुक्ताई मुक्ताई 10 वर्षाच लेकरू, चांगदेव योगी याने तिला मानला रे गुरु. त्या 10 वर्षाच्या बालिकेला चांगदेवाने गुरु मानलं. म्हणून महाराज सांगतात, गुरु चरणी ठेविता भाव आपोआप भेटे देव, मनमुनी गुरुशी वदावे रूप ध्यानाशी आणावे. आपण कोण आहोत त्याची जाणीव झाली पाहिजे. एकदा जाणीव झाली की ह्या जगात आपल्याला काही कमतरता पडणार नाही, एवढं बोलणं वावगं ठरणार नाही. म्हणून आपण गुरु केलं पाहिजे. ज्या गुरुमाऊलींनी जो आपल्याला नाम दिलेला किती श्रेष्ठ आहे बघा तो नाम, तो ते नाम सोपे रे, ते नाम सर्वात सोपं आहे, ते नाम घ्या, आपलं कल्याण होईल. तुकोबारायांचा विचार जर केला, बाबाजी आपुले सांगितले नाम, मंत्र दिला राम कृष्ण हरे. कधी दिला? माघ शुद्ध दशमी पाहुणी गुरुवार, केला अंगीकार तुका म्हणे. तुकोबारायांच्या स्वप्नात गुरुमाऊलींनी नाममंत्र दिला. स्वप्नातल्या नामाचा तिने जोपासना केली. तुकोबाराय वैकुंठाला जर गेलं, सांगायचं म्हणजे एवढंच, पण आम्ही किती भाग्यवान पुण्यशील मंडळी, आपले गुरु आपल्या डोक्यावर हात ठेवून नामस्मरण देत आहेत, गुरुमंत्र देतात, पण आपला विश्वास नाही, नाही का हो? म्हणून विश्वास पाहिजे, आपला विश्वास पाहिजे. विश्वास तोची शोध. माऊली किती सुंदर सांगतात, हे विश्वाचे माझे घर, ऐशी मती दयाची स्थिर, किंवा वनाचरांचर आपणासी पाहिजे झाला. म्हणून विश्वास पाहिजे, म्हणून विश्वाचा शोध. म्हणून महाराज सांगतात रूप ध्यानाशी आणावे. महाराज सांगतात रूप जो आहे तो ध्यानाशी आणलं पाहिजे, कारण ध्यान म्हटलेलं आहे. महाराज सांगतात ध्यान, आपलं काही लोकांचं ध्यान नसतो नाही का हो, आपलं ध्यान नसतो. तारीख दादाने दिली फोनवर, म्हणलं महाराज दुसरा दिवस तुमच्या ध्यानात आहे ना? हो, ध्यान म्हणजे लक्ष, लक्ष अधिक मन, ध्यान म्हणजे लक्ष. अहो म्हणलं ध्यानात 100% आहे, मधला दिवस ना दशमीचा ध्यानात आहे. हो, पण ध्यान पाहिजे. काही लोकांचं ध्यान नसतो नाही का हो? इकडे आरती ओवाळतोय, कागद चा झाली की नाही, एक घरात एक घरात पाऊल राही स्थिर सदा विठ्ठल चरणी
रंगवा भजने देह
रूप ध्यानासी अनावे. ध्यान म्हणजे लक्ष, लक्ष अधिक मन. आपल्या मनाचं लक्ष सतत आत्मारामाकडे असलं पाहिजे, त्यालाच आत्माराम म्हटलेलं आहे, त्यालाच ईश्वर म्हटलेलं आहे. लक्ष्मण कोणाला म्हटलेलं आहे, राम कोणाला म्हटले, भरत कोणाला म्हटले, शत्रुघ्न रावण कोणाला म्हटलेलं आहे. सीतामाई नेमकी कुठे आहे? ज्याच्या जीवनात सुख आणि दुःख ती सीतामाई, ज्याच्या जीवनात सुख आणि दुःख ती सीतामाई. आपल्या जीवनात सुख किती आहे हो? थोडा आहे नाही का हो? सुख पाहता जवा पडे दुःख पर्वता आहे. ज्याच्या जीवनात सुख आणि दुःख ती सीतामाई. लक्ष अधिक मन, आपल्या मनाचं लक्ष सतत आत्मारामाकडे असलं पाहिजे, तोच लक्ष्मण. कुंभकर्ण आलोसपण करणे, नाव गंगूबाई, 8 दिवस आंघोळ नाही, आलोसपण करणे. रावण कोणाला म्हटलेले आहे? ज्याच्या जीवनात काम, क्रोध, मोह, मत्सर, अहंकार, तोच रावण आहे. म्हणून जे जे आहे तुझं पाशी परितो जागा चुकलासी.
जगात कलासी
म्हणून आपण नेमकं कोण आहोत त्याची जाणीव होण्यासाठी आपण काय केलं पाहिजे, तर गुरु केलं पाहिजे. सद्गुरु वाचुनी सापडेना सोय, धरावे ते पाय आधी आधी.
आधी
आपणा सारखे करते तात्काळ, नाही काळ वेल तया लागे.
काल.
आपणा सारखे करते तात्काल, नाही काळ वेल तया लागे. देव आहे गुरुपाशी, वारंवार सांगू किती तुकोबाराय सांगतात की देव जर बघायचा असेल तर गुरु जवळ आहे, म्हणून आपण गुरु केलं पाहिजे. विठ्ठल विठ्ठल.